माझ्याकडे पैसे नसतात. मी तुम्हाला एक कोटी रुपये चेकने दिलेले होते आणि त्याच्या बाहेर मी पत्र दिलेलं होतं, बा मी तुम्हाला जे माझ्याकडे रक्कम मागितली ही मी तुम्हाला चेकने देतो म्हणून. आम्ही सुद्धा आमच्या जमिनी कावडी मोलाने विकू शकत नाही राजकारणासाठी. त्यावेळेला मी त्यांना सांगितलेलं होतं की जमिनीच्या किमती पडल्या आहेत, आम्ही आमच्या वाडवडिलांच्या जमिनी विकून राजकारण करतो, तुम्ही मला काही वेळ द्या, मी ते पैसे भरतो म्हणून. पैसे भरायचं लेखी पत्र मी दिलेलं आहे आणि पक्षाला पैसे लागतात इथपर्यंत मी समजू शकतो, परंतु जिंकल्यानंतर सुद्धा ज्यावेळेला त्यांच्याकडे विचार करणा करायला काही लोक गेलेली होती त्याला आदित्य ठाकरेंनी काय सांगितलं की त्यांनी दिलेली कमिटमेंट पूर्ण केलेली नाही. याचा अर्थ काय, इलेक्शनसाठी पैसे नाही, एवढे कोटी रुपये भरले तरच तुम्ही मंत्री, तरी पण मी त्याचा राग मानला नाही. मी असं म्हणतो की माझ्याकडे द्यायला पैसे नसतील, ठीक आहे, आम्ही काय पैशाचं राजकारण केलं नाही, पण आमच्या तीन चार पिढ्यांची श्रीमंती आहे, आमच्या एवढ्या कोट्यवधी रुपयाच्या जमिनी आहेत, आज ना उद्या आम्ही पैसे देणारच ते, कारण आम्हाला समजू शकतं राजकारणामध्ये पैसे लागतात. पण तुम्ही येऊन आमच्यावर आरोप असे करणार, पन्नास खोके एक रुपया घेतलेला दाखवा जाण्यासाठी, मी माझ्या राजकीय जीवनामधून निवृत्त होईल. किती वाईट वागायचं ह्याला मर्यादा असतात. मला शिवसेनेमध्ये जात होतो, मला अनेक लोकांनी सांगितलं इथे यूज अँड थ्रो आहे, तुझा वापर करणार तुला टाकून देणार, आणि त्यांचे शब्द आज खरे होत आहेत याचं मला वाईट वाटतं. ज्यावेळेला उद्धव साहेब अडचणीमध्ये होते, मी पंतप्रधानांची आणि त्यांची भेट घालून दिली. पंतप्रधानांच्या समोर उद्धव साहेबांनी कबूल केलं की आल्यानंतर आम्ही युतीचं राज्य या ठिकाणी आणू. काय केलं, इथं आल्यानंतर ही बातमी जे अजित पवार साहेबांनी ओपनली स्टेजवरून सांगितलेलं आहे की ही बातमी संजय राऊतनी जाऊन शरद पवार साहेबांना सांगितली, शरद पवार साहेबांनी उद्धव साहेबांचं मन वळवलं आणि एवढ्या मोठ्या माणसाला दिलेला शब्द त्यांनी मोडला. ही वस्तुस्थिती आणि त्याला मी पुरावा मी स्वतः आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही दुसऱ्याला ज्यावेळेला एक बोट दाखवता तर चार बोटं तुमच्याकडे वळलेली असतात. आज तुम्ही सगळी तत्व सोडून दिली, बाळासाहेबांची तत्व सोडून दिली. मी एवढी मोठी ऑफर तिथून नाकारून का आलो? बाळासाहेबांनी मराठी माणसासाठी लढा दिलेला होता आणि म्हणून मी शिवसेनेमध्ये आलो. मी काय पदासाठी आणि मंत्रिपदासाठी शिवसेनेमध्ये आलो नाही. तुम्ही ती तत्व सगळी सोडून दिली. तुमच्या स्टेजवरून राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकर स्वातंत्र्यवीर सावरकरांना वाटेल ते बोलणार आणि तुम्ही ते गुपचूप सहन करणार. तुमचा मुलगा जाऊन तिथे राहुल गांधींना मिठी मारणार. हे काय आहे? ज्या दिवशी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी विरुद्ध स्टेटमेंट काढलं त्या मंत्र्यांना जोडे मारण्याचे आदेश हे बाळासाहेब ठाकरेंनी दिलेले होते. त्यांची हिंमत नाही झाली मुंबईमध्ये येण्याची. आणि आज काय चालू आहे?
एवढे मोठे नेते आले, एक तरी बाळासाहेबांच्या समाधीवरून एकाने फूल तरी वाहिलं का? एकाने नमस्कार तरी केला का? तुम्ही मात्र दोन तासाला मोदी साहेब आले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात नाही गेले म्हणून तुम्ही टीका करणार. ते दोन तासासाठी आले होते, तुम्ही पूर्ण दिवसासाठी आला होता. नुसतं जाऊन यायचं असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्यामध्ये तरी एक तास लागतो त्याला. आणि संध्याकाळच्या वेळेला ज्यावेळेला ते इथं आलेले होते, संध्याकाळची वेळ होती आणि त्याला वाहतूक बंद होते किल्ल्यावरची. एवढं साधं तुम्हाला माहिती नाही. काय बोलताय तुम्ही, कोणाबद्दल बोलताय? अशी ज्यावेळेला लढाई होती, अशा लढाईच्या प्रसंगामध्ये तत्वासाठी आमच्यामध्ये मतभेद झाले असतील, पण ते व्यक्तिगत पातळीवरचे नसल्यामुळे मी आजपर्यंत राणेसाहेबांच्या व्यक्तिशः एकही वाईट शब्द बोललेलो नाही. तुम्ही या स्टेजवर येता, ज्याला तुम्ही येत होता त्याला तुम्हाला गाडीत कोण पेट्रोल भरत नव्हतं, राहायला कोण जागा देत नव्हतं, त्या परिस्थितीत तुम्हाला आठवत नाही. आज तुम्ही त्यांचा उल्लेख वाटेल तसा करता स्टेजवरून. ही कोकणाची संस्कृती नाही. राणे साहेबांच्या आणि माझ्यामध्ये वाद झाले तरी ते व्यक्तिगत स्तरावर कधी गेले नाहीत, म्हणून आम्ही एकत्र येऊ शकलो. परंतु त्यावेळेला जे शिवसेनेचे आलेले लोक होती त्यांना विचारा की ग्रामीण भागातली लोक काय म्हणायची, की ते कोकणीमध्ये बोलायची, तुम्ही आमच्या गावात येऊन चला पण आमच्याकडे माता मागू नका, तो आमचा देव असा. म्हणजे आमच्याकडे अरेतुरेनेच बोलतात कोकणी लोक. म्हणजे अशा रिस्पेक्ट ज्या राणे साहेबांच्या बद्दल होता, ज्यांचं तुम्ही काही वाकडं करू शकला नाही, तुमच्या उमेदवाराची डिपॉझिट त्यांनी जप्त केली. मागच्या इलेक्शनमध्ये त्यांनी वैभव नाईकना पराभूत केलेलं होतं. अशा वेळेला तुमचे खासदार, तुमचे आमदार निवडून आणण्यामध्ये खारीचा का होईना की त्याच्यापेक्षा मोठा वाटा हा माझा स्वतः होता. मी एवढं मोठं ज्यावेळेला पाऊल उचललं त्यावेळेला मी माझ्या आमदारकीचा राजीनामा दिला, एवढा मोठा संघर्ष केला. बाळासाहेब असते तर आयुष्यामध्ये विसरले नसते, तुम्ही सगळं विसरला. एवढंच नाही, आणि मला काय सांगता Sawantwadi च्या लोकांनी येऊन मी मंत्री केलं म्हणून, मला त्यावेळेला आदरणीय पंतप्रधानांनी बोलवलेलं होतं, भारताचे संरक्षण मंत्री स्वतः मला घेऊन गेलेले होते. मी त्याच वेळेला कॅबिनेट मंत्री झालो असतो, कोकणचा इन्चार्ज झालेलो होतो. माझं राजकीय आयुष्य तुम्ही केवढं तरी केवढं मोठं नुकसान केलं. आणि बोलून काय सांगितलं की ही लोकं सिनियर आहेत, त्या माझ्या वडिलांबरोबर काम केलंय, त्याच्यामुळे मी तुम्हाला कॅबिनेट मंत्री करू शकलो नाही. हे तुमचंच वाक्य होतं ना, मग लोकांच्या समोर येऊन काय बोलताय? ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये सर्वे झाला त्यावेळेला कॅबिनेट मंत्र्यांमध्ये एक क्रमांकाला देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि राज्यमंत्र्यांमध्ये एक क्रमांकाला मी होतो. तरी पण तुम्ही माझं मंत्रिपद काढून घेतलं, मी काहीही बोललो नाही.